गावातले पाहिजे होते इकडे उभे आणखी. तुम्हाला मी विनंती करेल मुलांनो, काही असतील तुम्हाला उद्यापासून टाळ नाही वाजवता आला तरी चालेल, नाही वाजवता आला चालेल, या मुलांसोबत फक्त उभे राहा. 7 दिवसात भगवान परमात्मा तुमच्यावर कृपा करेल. सांगू, ज्याच्या गळ्यात टाळ आहे ना, काळ सुद्धा त्यांच्यावर चाल करायला 10 वेळा विचार करतो का. टाळकरी सामान्य समजू नका, टाळकरी हे काळावर वार करणारे असतात. टाळकऱ्याला कमी लेखू नका, टाळकऱ्यांच्या जीवनामध्ये संस्कार दडलेले असतात. हे लोक काय रिकामे दिसले का तुम्हाला? खरं सांगा, हे रिकामे आहेत का लोक? लोक म्हणतात काय लागा चालले टाळ कुठाले, तुम्हाला 2 वेळा विकत घेतीन एवढे पैशावाले आहेत त्यातले, पैशावाले आहेत. पण खऱ्या अर्थाने उद्धाराचं साधन त्यांना माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परमार्थाची आवड आहे. तुमची श्रीमंती एकाकडे लेखा, तुमची लाखोची श्रीमंती एकाकडे आणि एक टाळकरी एकाकडे ठेवा, टाळकऱ्याचं पारडं भारी भरत असतात, त्यांचं भारी भरतात. आणि म्हणून हे टाळकरी अत्यंत महत्त्वाचे आहे. मायबापाला विनंती करेल, मुलांना तुम्ही तुमचा मुलगा किती शिकलात याला किंमत नाही, तुम्ही किती शिक्षित बनवला याला महत्त्व नाही, तो सुशिक्षित बनला पाहिजे. तो सुशिक्षित किती बनला यापेक्षा तो सुसंस्कृत बनला पाहिजेत. म्हणून विनंती करेल, निदान हा सोहळा, ही संधी जीवनात आलीत ना, उद्यापासून सांगायचं बाळा अरे 1-2 तासाची वेळ लेखा, जाय टाळ घेऊन उभा राय. टाळ घेऊन उभा राहिलात ना जीवनामध्ये तो मला माहिती आहे फार प्रगती करेल का मला माहिती नाही. तो मुलगा जीवनामध्ये गेल्यानंतर पुढे चालून पैसा फार मोठा कमावणार का मला माहिती नाही. सांगेल तुम्हाला, टाळकरी पोरो इस्टेट कमावतात का याला मला माहिती नाही, फार मोजके ते इस्टेट कमावतील, पण छाती ठोकून सांगतो, जे टाळकरी आहेत ना ते टाळकरी संपत्ती कमावत नाहीत, पण बापाने कमावलेली गमावत नाहीत, त्याला टाळकरी म्हणतात. आणि म्हणून.